आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नांदेड शहरातील सिडको परिसरातील N H four B three N D एकशे वीस या भागात गेल्या अनेक वर्षांपासून नालीतील दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोर साचत आहे, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सिडको परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदने देऊनही यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. नागरिकांच्या घरासमोर बारा घरांमध्ये खूप मच्छर आणि दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. सिडकोतील नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांनी आपल्या परिसरातील नगरसेवकांना अनेक वेळा सांगितले आणि निवेदने दिली, तरीही आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. नागरिकांचे असेही म्हणणे आहे की पूर्ण सिडको आणि हडको परिसरातील नागरिक घरातील घाण कचरा आणि मेलेली जनावरे घरासमोर परिसरात टाकत आहेत. सिडको परिसरातील नागरिकांची अशी मागणी आहे की प्रशासनाने यावर लवकरात लवकर योग्य ते पाऊल उचलून योग्य ती कारवाई करावी आणि आमच्या परिसरातील जागा स्वच्छ करून नाल्या बांधून द्याव्यात.
मी महानंदा कोंडीबा खुने, सिडको एन डी एक्केचाळीस बी थ्रीचा भाग आहे. चंबरचं पाणी, नालीचं पाणी सगळं आमच्या दारासमोर साचते. नाली तिकडे मोठ्या नालीला पाणी भिडलेलंच नाही. हे आम्हाला इथून तिथून नाली नाली काढून द्यावं. आणि लेकरं बिमार पडतात, तापी येतात, मच्छर व्हायलेत, बेंडक्या ओरडतात, सापाचा त्रास आहे. आम्ही हे सगळं सहन करतो. नगरसेवक येते येतात, आम्ही असं करतो तसं करतो म्हणतात, काहीच करत नाहीत. आमच्याकडे फिरून सुद्धा बघत नाहीत. पूर्ण सिडको हडकोची घाण सगळी आमच्या इथं दारासमोर आणून टाकतात. काही म्हणाय गेलं की भांडाय उठतात, कोणी इकडचा भाग घेत नाही. कॉलेज आहे, कॉलेज असून सुद्धा आम्हाला काही त्याचा हे नाही, म्हणजे आमच्या काहीच फायद्याचं नाही ते. सगळी घाण आम्ही इथून तिथून बघत आलेली आहे. बस झालं.
मी रुक्मिण गिरीधर गवारे, मी एन डी एक्केचाळीसमध्ये राहते, सिडकोमध्ये. माझे लहान लहान लेकरं आहेत सर, खूप त्रास होतो. पाणी पाऊस आलं की खूप त्रास, आमच्या घरापुढे पाणी साचते, चंबरचं पाणी वगैरे येते आणि खूप त्रास आमच्या छोट्या छोट्या लेकरांना पाण्यामध्ये खेळण्याचा खूप त्रास होतो सर. साप येतात आणि बेंडकं पण ओरडत आहेत, रात्रंदिवसाचा त्रास सहन करावा लागतो सर आम्हाला.
कचरा टाकतात.
कचरा पा खूप त्रास होतो सर आम्हाला. घाण पाणी येते घरामध्ये, कचरा आणतात इकडून तिकडून लोक आणून टाकतात.
तिकडे दे.
मी सुमनबाई आंबोरे, शि- सिडकोमध्ये राहते, दुर्गादेवीच्या मंदिराजवळ. इथं मोठा खड्डा पाण्याचा, सर्व लोकांचं चंबरचं पाणी आमच्या इकडून आमच्या गल्लीमध्ये येते, पण आमच्या गल्लीमध्ये कोणी बी हाक देत नाही. नगरसेवक निवडून आले तर ज- निवडणुकीच्या वेळेस येतात आमच्यापाशी, पैसे मिशे ब- घ्या म्हणतात आणि नंतर आम्हाला फिरून बघत नाही.
नंतर
आणि आमच्या गल्लीमध्ये नुसता घाण आहे, चंबरचे पाणी नळाला सुद्धा येते, घाण पाणी आम्हाला पिवावं लागते आणि या को कोणी हे लोक आम्हाला फिरून सुद्धा बघत नाहीत.
किती वर्षापासून आपल्याला त्रास आहे?
आज, अ, सहा वर्ष झाले आम्हाला इतका त्रास आहे.
तीन वर्ष.
सहा वर्ष झाले एवढा त्रास आहे. चंबरचं पाणी, एवढाले मच्छर चावतात आमच्या लेकरायला सुद्धा, को- तापी येतात. आम्ही सरकारी दवाखाना येतात, साप निघतात आमच्या इथे.
एनडे एकेचाळीस बी थ्रीचा भाग आहे.
आणि आता.